Hello friends, Meera's Maths Corner तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पी एस I पूर्व दोन हजार बारा रोजी आलेला प्रश्न, जो की घातांक आणि करणीवरचा आहे. आता हा, हा जरा वेगळ्या प्रकारचा प्रश्न आहे. याच्यामध्ये तुम्हाला काही एक स्पेसिफिक रूट दिलेले आहेत आणि त्या रूटचा वापर करून म्हणजे ते जे अंक आहे, संख्या आहेत त्यांचा तुम्हाला उतरता क्रम लावायचा आहे. ज्यावेळेस नॉर्मल संख्या दिलेली असते एक दोन तीन चार, त्यावेळेस तुम्हाला काय करता येतं की त्याचा लहान मोठेपणा बघून त्याचा उतरता क्रम लावता येतो. पण ज्यावेळेस तुम्हाला एखादी संख्या रूटमध्ये दिलेली असते त्यावेळेस त्याची तुम्हाला किंमत माहिती असणं गरजेचं असतं. पण ज्यावेळेस ती पूर्ण रूट निघत नसतं त्यावेळेस त्याचा क्रम कसा लावायचा हे आज आपण या लेक्चरमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. आणि तुम्हाला जर व्हिडिओ पाहत असताना याच्यामध्ये काही डाऊट आला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तुमचा डाऊट सॉल्व्ह केला जाईल. तर स्टार्ट करूयात आपण प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करायचा. पहिल्यांदा तुम्हाला करणीचा एक नियम माहिती असायला पाहिजे. ज्यावेळेस mth root of N म्हणजेच काय, यनचा यमथ रूट, यालाच आपण करणीमध्ये कसं लिहितो, यनचा एक छेद यम रूट. ठीक आहे, एक छेद यम रूट. मग आता इथं बघा, या प्रत्येक संख्येला आता याच्यामध्ये जर ऑब्झर्व केलं तुम्ही तर प्रत्येक पर्यायामध्ये समान संख्या आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला काय करावं लागेल, हे नियम फक्त तीनच संख्येला लागू करावे लागतील. ठीक आहे, फक्त याचा क्रम बदललेला आहे. आता याच्यामध्ये बघा यमथ रूट हा जर नियम माहिती असेल तर तुम्हाला प्रत्येक जो अंक संख्या दिलेली आहे ती संख्या रिराईट करावी लागेल. आता रिराईट कशी करणार बघा, fourth root of six, fourth root of six ला तुम्ही कसं लिहू शकता, सहाचा एक छेद चौथा घात. सिक्स्थ रूट ऑफ फाईव्ह याला कसं लिहू शकता तुम्ही, पाचचा एक छेद सहावा घात. आणि थर्ड रूट ऑफ टू म्हणजेच कसं लिहू शकतात, दोनचा एक छेद तीनवा घात. ठीक आहे, आता ज्यावेळेस असं लिहिलं जातं नंतर काय करायचं तुम्हाला की याच्यामध्ये हे जे फोर्थ रूट, सिक्स्थ रूट आणि थर्ड रूट आहे यांचा एलसीएम काढायचा. एलसीएम कशाचा काढावा लागेल तुम्हाला, चार, सहा आणि तीनचा एलसीएम काढावा लागेल. जर याचा एलसीएम काढला तर किती येतो बघा, बारा हा एलसीएम येतो, म्हणजे बारा ही संख्या हा याचा काय झाला, लसावी झाला. मग लसावी काढल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हा जो एक छेद चार रूट आहे त्याला काय करायचं, बाराने गुणायचं. याला पण बाराने गुणा आणि याला पण बाराने गुणा. ठीक आहे, मग रिझल्टंट तुमचं उत्तर काय येईल याच्यामध्ये, आता इथं बरोबर केल्यानंतर चार एके चार, चार त्रिक बारा, म्हणजेच राहतं काय इथं सहाचा तिसरा घात राहतो, सहा एके सहा, सहा दोन्ही बारा, म्हणजेच पाचचा दुसरा घात राहतो आणि इथं काय राहतं दोनचा चौथा घात. आता इथं पुढं सहाचा तिसरा घात किंवा पाचचा दुसरा घात किंवा दोनचा चौथा घात याच्या तुम्हाला व्हॅल्यूज इझिली फाइंड आउट करता येतील. तुमच्या घन एक ते दहा तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करता याचा अर्थ तुम्हाला एक ते दहाचे घन पाठ असणं गरजेचं आहे. जर पाठ नसतील तर काय करायचं, सहाचा तीन वेळा गुणाकार करायचा आहे. सहा गुणिले सहा गुणिले सहा, तीन वेळा गुणाकार केल्यानंतर येतो दोनशे सोळा. पाचचा वर्ग किती आहे पंचवीस आणि दोनचा चौथा घात म्हणजेच किती येतो, दोनचा तिसरा घात आहे आठ आणि आठ गुणिले दोन केल्यानंतर येतात सोळा. ठीक आहे, म्हणजेच तुम्हाला हे जे व्हॅल्यूज आहेत म्हणजे ह्या ज्या संख्या आहेत ह्यांचे काय भेटले तुम्हाला, त्याच्या एक्झॅक्ट किमती भेटलेल्या आहेत. ठीक आहे, मग आता उतरता क्रम म्हणजे काय, सगळ्यात मोठी संख्या पहिल्यांदा लिहायची. आता ह्या तिन्हीमध्ये सगळ्यात मोठी संख्या कोणती आहे दोनशे सोळा, मग ही येणार एक नंबरला. पंचवीस आणि सोळा मध्ये सगळ्यात मोठी संख्या कोणती आहे पंचवीस, मग ही येते दोन नंबरला आणि सोळा ही येते तीन नंबरला. म्हणजेच याचा अर्थ काय, फोर्थ रूट ऑफ सिक्स ही एक नंबरला यायला पाहिजे. मग फोर्थ रूट ऑफ सिक्स म्हणजे याच्यात तर नाहीये एक नंबरला, याच्यात पण नाहीये. आता या दोन्हीपैकी दोन नंबरला कोणती यायला पाहिजे, सिक्स्थ रूट ऑफ फाईव्ह, म्हणजेच ऑप्शन एक हे तुमचं उत्तर असणार आहे. जर तुम्ही अशा प्रकारच्या प्रॉब्लेमची जास्त प्रॅक्टिस केली तर तुम्हाला हे अगदी थोड्या वेळात सॉल्व्ह होऊ शकतं. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा प्रश्न एकदम इझिली तुम्ही फाइंड आउट करू शकता किंवा सॉल्व्ह करू शकता. जर तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल आणि एक्सप्लेनेशन आवडलं असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ आणण्यासाठी एक प्रेरणा मिळेल आणि असेच नवनवीन कॉन्सेप्ट क्लिअर करून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.